हा मार काय घाला मारायला बोलतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार. तर स्वागत आहे आपला Nikesh padwal या व्लॉगमध्ये. तर चला आजचा व्लॉग असा होणार आहे की थंबनेलनुसार तुम्हाला समजलं असेल आज आपण कुठे जाणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओमध्ये मी दाखवतोय तुम्हाला आजचा व्लॉग. तर आज जाणार आहोत आपण वॉटरफॉलला. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात त्यांनी सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. तर चला आता भेटू आपण डायरेक्ट पुढे, तर दाखवतो तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये.
तर रात्रभर खूप पाणी पडल्यानंतर खूप पूर आलेला आहे नदीला सुद्धा आणि शहापूरमध्ये तर एवढं पाणी पडलं आहे की शहापूरच्या जे आजूबाजूला गावं आहेत त्यांच्यामध्ये डायरेक्ट पाणी शिरलं आणि शहापूरमध्ये सुद्धा खूप पाणी शिरलं, खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, तर आता आपण पेट्रोल पंपावर आलो आहे आणि आता आपण पेट्रोल भरून घेऊया आणि मग आपण पुढे निघूया. तर मित्रांनो, आता आपण संगमच्या पुलावर आहेत आणि या पुलावर सुद्धा एवढं पाणी आहे की खूप पाणी आहे. असं वाटतंय की घरी जावं, वॉटरफॉलला नाही जायचं, पण आमचे पूर्ण ग्रुप पुढे गेला आणि आम्ही जरा मागे राहिलो. तर खूप पाणी आहे, म्हणजे जबरदस्त पाणी आहे. तर चला आता आपण जाऊया पुढे. तर आता आपण सरलगावच्या इथे आलेलो आहेत आणि सरलगावमध्ये जरा आपण काहीतरी नाश्ता वगैरे करू, कारण आपण शनिवारला पण नाश्ता केलेला आहे, पण पुढे काही तिथे दुकानं नाही आहेत, त्यामुळे इथेच जरा नाश्ता करून घेऊ. तर आपल्याला इकडे लेफ्ट साईडला जायचे, राईट साईडला नाही जायचं, तर इकडे जायचे आपल्याला, गोरखगड या रस्त्याकडे जायचे आपल्याला. तर इकडून लेफ्ट जाऊया आणि नंतर आतमध्ये पण जायचे. तर तुम्हाला
तर आता गाईज आपण आता नाश्ता करायला थांबलो इथं सरलगावच्या इथे. तर तुम्हाला दाखवतो आता पूर्ण व्हिडिओमध्ये, जरा नाश्ता बिष्टा करून घेतोय आणि मग भेटू आता आपण पुढे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा आजचा, खूप भारी व्हिडिओ होणार आहे. एक एक हिरेत ना टेंब्याचं. हा आता आपण डेअरी गावाच्या इथे आहेत आणि समोर दिसतोय आपल्याला गोरखगड दिसतोय. हा बघा पूर्ण ग्रुप आहे आपला. तर चला आता गोरखगडच्या इथे आहेत, चला जाऊयात आता आपण. बघत राहा पूर्ण व्हिडिओ मध्ये. की आलेले का मी उलटा बसलोय.
आता आम्ही आलो इथं फायनली आणि आता इथे जरा केले आम्ही. तर आता आता आपल्याला ट्रेक आहे, तर चला आता आपण तिथे जाऊया. आणि एकदम भारी पाणी बिणी गेलं, एकदम पाऊस बिऊस गेलाय आणि मस्त क्लायमेट झालाय एकदम भारी. इकडं आपली पूर्ण पोरं आहेत. ही बघा कशी वली आले, <laughs> बेकार वली आले. आणि मस्त एकदम भारी क्लायमेट झालाय आजचा आणि खूप मजा येईल मस्तपैकी. तर चला आता मस्तपैकी डायरेक्ट वॉटरफॉलला जाऊ आणि जाम मजा करू. हिडन वॉटरफॉल आहे, जास्त जणांना माहित नाही. चला आता आपण जाऊ मस्तपैकी, पूर्ण व्हिडिओमध्ये बघत राहा. दाखवतोय आजचा व्लॉग भारी होणार आहे. आता आपण इथं आलेलो आहे, तिथे पाठीमागे बघा बोर्ड दिसतोय भीमाशंकर अभयारण्य इथं स्टार्ट होतोय आणि इथून पुढे गेल्यावर आपल्याला सिद्धगड सुद्धा लागतोय. तर आपल्याला जायचे सुभेदार वॉटरफॉल, म्हणजे आता इथून आपल्याला जवळजवळ एक किलोमीटर असेल, एक किलोमीटरचं अंतर आहे आपल्याला. आणि जाम भारी क्लायमेट आहे आजचा. आणि इथून बघू शकता हा इथे पाठीमागे बोर्ड आहे आणि भीमाशंकर अभयारण्य इथून स्टार्ट होतोय. तर मग चला आजचा व्हिडिओ असंच बघत राहा कंटिन्यू, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि हा बघा इकडे मस्तपैकी जरा अशी वली वाहते आणि जाम पाणी आहे तिला पण. आणि आज पा-, पाणी पण लय झालंय, खूप पाणी आहे, त्यामुळे वॉटरफॉलला पण जाम पाणी असेल. तर चला जाऊया आपण, पूर्ण ग्रुप आहे आपला. आणि इथे बघा हा बोर्ड आहे, तर तुम्ही इथून आले तरी हा बोर्ड बघून पण तुम्ही इकडे येऊ शकता. हा इथून सरळ रस्ता जातोय. तर मग चला बघत राहा पूर्ण. आणि इथे आपल्याला मच्छिंद्रगड, गोरखगड, आहुपे घाट, मंगलवाडी लेणे, घोटी नदी, मालुंगे नदी असं बरंचसं इथे ठिकाणं आहेत आणि ते तुम्हाला बघायला भेटतील इथं आल्यावर. तर मग चला पूर्ण बघत राहा व्हिडिओ. गाईज आता वल्ल पाणी बघा किती आलेलं आहे, जाम पाणी आलेलं आहे आणि एक नंबर पाणी आहे, कारण पाऊस पण मुच झालाय, फुल पाणी झालंय, त्यामुळे जाम पाणी आहे. तर या बघा काही गाड्या घेऊन आल्या, तर आम्ही गाड्या तिकडेच लावल्या कारण की त्या गाड्या फसत होत्या. आणि हे आलूजा रे जरा आलूजा हो. तर मग चला आता आपण जाऊ. आता आपल्याला किती लांब आहे अक्षय? किती लांब आहे?
तीन किलोमीटर आहे भावांनो.
तीन किलोमीटर आहे. तर चला आता आपण जाऊया आणि ते हा बघू पुढचा व्ह्यू आपण.
काय नाही, आता आपण बघू शकता पुढचा व्ह्यू कसा दिसतो आपल्याला.
तर चला आता आपण लवकरच जाऊ. कुठला वॉटरफॉल रे?
सुभेदार वॉटरफॉल भावा, आता नवीन ट्रेंडिंग आहे भावांनो.
सुभेदार वॉटरफॉल. चला हिडन वॉटरफॉल आहे तो, तर आपण जाऊया. पूर्ण ग्रुप आहे आपला, पूर्ण ग्रुप आहे मुस मोठा.
बघू शकता आमची गँग.
चला इथे घराबिरा आहेत, हे बघू शकता.
पाहिजे तेवढा वडापाव सेंटर आहे इथं पण.
हा
बघ व्ह्यू दाखव, व्ह्यू बाबा, व्ह्यू दाखव गाईजला आपल्या.
समोरचा व्ह्यू बघा, मस्त आहे एकदम. तर मग चला आता आपण डायरेक्ट तिथंच भेटू, खूप मजा करू. आणि मस्त साऊंड घेऊन घेतलाय आम्ही, दाखव रे साऊंड, sound घेऊन घेतलाय.
Poisoning and killing six of her own family members over fourteen years.
आणि मग बघत राहा पूर्ण व्हिडिओमध्ये, दाखवतो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये.
Remain above suspicion until the police rid of.
हा तर बघू शकता इथं फणस आहे एकच वरती, मस्त मोठा फणस आहे. आंब बिंब जाम आहे तिथं, फणसाचा झाड आहे. हा हवा सुटलं मस्तपैकी. आणि समोरचा व्ह्यू बघू शकता, जाम भारी व्ह्यू आहे एकदम, धबधबा कोसळतात. चला मग आता अक्षय उचल उचल अक्षय. गाईज आपण नदी लागले, बघू शकता नदी, नदीला पाणी पण जाम आहे. आणि यांची चांगली मारामारी चालले, एकामेकाला उचलून आपटतात. तर बघा एकदम भारी व्ह्यू आहे. आणि समोरचा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. तर गाईज आता आपल्याला तिथे जायचंय, तर चला जाऊया आपण आता. जास्त नाही वीस मिनिटं लागतील जायला. पाणी पण एक नंबर पाणी आहे. चला मग आता जाम मजा येईल, बघत राहा व्हिडिओ पूर्ण. पूर्ण ग्रुप आहे आमचा. चला मग आता बघा नदी,
आरामात होईल एवढी. भाऊ चिखल आहे आता.
एक नंबर व्ह्यू झालाय, बघू शकता इथे वॉटरफॉल कसे दिसतात आहे बघा, नंबर व्ह्यू आहे. नाही ते आवणीचं काम चालू आहे, भात लावण्याचं काम चालू आहे बघा.
ए होतो बरं वॉटरफॉल निकिया लागला बघ.
हो ना, लागलं ना.
ए यार आला आला
चला आता वॉटरफॉल आपला आलेला आहे, इथून आता दहा मिनिटं लागतील.
झोपडीत जाऊन बसलोय.
तो बघा समोर दिसतोय आम्हाला वॉटरफॉल.
समोरच येतो बघ.
तर चला आता मस्त मजा येईल.
ए लवकर या, आलाय.
आणि मस्त पोरं आहेत आपली, पूर्ण ग्रुप आहे. चला आता जाम मजा करू. तर फायनली आपण आता इथं वॉटरफॉल इथं आलेलो आहेत आणि आपल्याला समोरच आता वॉटरफॉल दिसतोय. तर चला आता जाम मजा करू. पूर्ण पोरं आहेत, साऊंड बिऊंड घेतलाय, मस्त गाणी लावू आणि मजा करू. हा बघा वॉटरफॉल, समोरच वॉटरफॉल आहे. तर चला मग भीमाशंकर अभयारण्य प्रवेश क्षेत्र या हे बघू शकता. आणि हा बघा समोर दिसतोय तो आपल्याला वॉटरफॉल.
आणि इथून एकदम सावकाश आहे, एकदम सटकतंय, चिकट झालेलं आहे, एकदम सटकतंय. दोघं जण सटकले, त्यांची चप्पल बिप्पल तुटले. <laughs> आता आपले नाही तुटायला पाहिजे ना. हा बघा समोर वॉटरफॉल दिसतोय तो सुभेदार वॉटरफॉल, हिडन प्लेस आहे. तर <laughs> चला आता जाऊ आपण.
ये तो पण तुम्ही बंधारा कसले
आणि हा जंगल बघा तर काय जंगल, जाम जंगल आहे इकडे.
कसला अजून नमुना इकडे बघ काय आहे त्या कंपनी बंधारा आहे, पाणी
भीमाशंकर अभयारण्य आहे. कुठलं काय नाही अरे तो डॅम आहे वाटतंय. हे काय मागे राहिलं ते. चला आता आपण, हा बघा,
आम्ही ट्रॅक्टर आहे, आम्ही कसं पण चालू शकतो.
हा हा आमची ट्रेक तुम्हाला माहितच आहे. आणि रस्ता पण एकदम बेकार आहे, हे बघा <laughs> एकदम अशी दरी आहे. तर इथून येताना सावकाश या. तर चला मग आता मस्तपैकी पाहूया. हा हा ना.
जाऊ
आणि हा जंगल तर बघा, जंगल जाम जंगल आहे. तर गाईज फायनली आम्ही दोन तासानंतर इथं आलेलो आहेत. म्हणजे मुंबईकरांना जर यायचं असेल ना इथे तर जवळजवळ तीन तास लागतील आणि पुणेकरांसाठी पण इथे अडीच दोन तास लागतील. आणि खूप भारी वॉटरफॉल आहे, हिडन वॉटरफॉल आहे. तर चला आता आपण तिथंच जाणार आहेत. आणि हा बघा जंगल पण जाम जंगल आहे, पाठीमागं पूर्ण जंगल आहे. आणि आज संडे आहे तर गर्दी पण असेल खूप. आणि आज आम्ही प्लॅन केला असा. तर हा बघा इकडे जंगल बघा, हा जंगल जंगल बघा. चल ना घेतो, चल. जंगल बघा, खूप जंगल आहे.
ये ना लवकर ये ना, ये ना पुढे पटकन व्हिडिओ काढ माझी.
आणि चला मग आता जाऊया. फायनली आम्ही आलेलो तिथे. हा बघू शकता तुम्ही पाठीमागे वॉटरफॉल, एकदम मिल्की वॉटरफॉल आहे. <laughs> चला चला वरती चला. आणि हा बघा समोर वॉटरफॉल, एक नंबर वॉटरफॉल आहे. हा बघा पाणीच पाणी गाईज.
ए मोबाईल काय ना कुठे?
चला आपला पूर्ण ग्रुप आलेला आहे आता. <laughs> ग्रुप आलेला आहे आता.
चला पहिले वर जाऊ रे, चला ना वरती जाऊ.
चला चला वर जाऊ आता. <laughs> फुल गर्दी आहे वॉटरफॉलला आणि एक नंबर वॉटरफॉल आहे. हा मागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही आणि जाम भारी व्ह्यू आहे, एकच नंबर. चला आता आपण जरा पुढे जाऊया. आणि मस्त व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. आणि जरा सावकाश दगडा एकदम चिकट चिकट झालेले आहेत. हे बघा एक नंबर व्ह्यू आहे. आणि हा बघा इथं फोटो काय व्हिडिओ घे. <laughs>
तर मित्रांनो बघू शकता आता हे लाईनीमध्ये एकामागे एकामागे येतील आणि इथे एवढी मजा केली ना, खूप मजा केली. आणि सगळ्यात भारी सीन म्हणजे इथला होता, कारण इथे एकदम म्हणजे आता घसरगुंडीसारखं यायचं खाली आणि एक नंबर होता इथे आणि जाम मजा केली इथं आम्ही, फुल म्हणजे फुल मजा केली. आणि काही म्हणजे पॅन्ट पिंडी पार फाटून गेले आमच्या, तरी पण काही खूपच मजा केली.
फुल मजा आहे, फुल मजा आहे. चला उद्या लॉग येईल आपला, उद्या लॉग येईल.
ए नका रे, ए नका रे, नका रे, मागे घ्या ना सगळ्यांना, मागे घ्या, घ्या ना मागे घ्या. थांब रे. आता अंतर आहे अक्षय रे. नाही रे, वरचा अंतर आहे बाला, बाला वरचा अंतर आहे. ए नको रे. त्याला ए प्रसाद भाऊ, ए, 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 इथून मार, इथून मार, तिकडून नको मारू.
ओय थांब थांब थांब, पडल आहे, पडल.
आमचा बिल्डर आहे. ए नीट मार रे.
ए प्रसाद भाऊ मार ना लवकर. जा ना खालची.
इथून येतात, इथून येतात ना व्हिडिओ.
काढू एवढ्या इथून नको काढू, काहीतरी नवीन होऊ दे ना एवढं आपला. ए, ए प्रतीक, ए प्रतीक,
टाक टाक टाक.
काय जाम बेकार वॉटरफॉल आहे, जाम बेकार.
मारता उडी मारता, आपला जीव वरती नाही आला. थांब ना, थांब थांब बावड्या, थांब ना बावड्या, थांब. ए, थांब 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 ना भावा, थांब थांब, मी पण करतो थांब.
मारा मारा. हा मार. काय झालं मारायला बोलतो. नका रे, नका मारू. ए, ए, थांब रे, थांब, थांब, थांब.
काय एवढं मरशील ना भेटतो. ए मारा, कोण मारताय? कोणत्या गाडीत दम आहे?
हा मार अक्षय मार. ये मार मार. ये, ये. अरे यो मरल ना रे.